विरोधी पक्ष म्हणून आम्ही हा सगळा आवाज उठवत आहोत. साधारणपणे गेले 2 वर्ष मुंबईवर चाललेला अत्याचार, महाराष्ट्रावर चाललेला अत्याचार आणि महाराष्ट्र लुटण्याचा कार्यक्रम या खोके सरकारने हाती घेतलेला आहे. मुंबईमध्ये धारावी रिडेव्हलपमेंट जो प्रोजेक्ट आहे, धारावीचा पुनर्विकास करणं, कोणाला ह्याचा विरोध नाही आहे. आम्हाला देखील वाटतं, आम्हाला सर्वांना वाटतं की धारावीचा पुनर्विकास व्हावा, तिकडच्या लोकांना आपल्या हक्काची घरं आणि चांगली घरं व्हावीत. पण गेले 1-1.5 वर्ष आम्ही सतत पाहत आलेलो आहोत की भाजपचे जे मालक आहेत, मिंदे सरकारचे जे मालक आहेत, त्यांच्या घशात हीच जमीन नाही तर अजून मुंबई घालण्याचा प्रयत्न हे मिंदे सरकार आणि भाजप करत आहे. त्यांच्या मालकाला हात जोडून लोटांगण घातलेलं आहे. 2-3 गोष्टी मुंबईने आणि महाराष्ट्राने लक्षात घ्याव्या, आपण सर्वांनी लक्षात घ्याव्या. पहिली गोष्ट म्हणजे हा जसं टेंडर बनवलं गेलं आहे किंवा ह्याच्यात सगळे जे काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत किंबहुना सवलती दिलेल्या आहेत, त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबईत कोणालाही TDR जर विकत घ्यायचं असेल तर पहिला 40% TDR हा अदानी समूहाकडूनच घ्यायला लागेल. म्हणजे मुंबईचे पैसे, मुंबईच्या महानगरपालिकेला मिळणारे पैसे किंवा हाऊसिंग डिपार्टमेंटला मिळणारे पैसे, सरकारला मिळणारे पैसे हे सगळे जाणार अदानी समूहाला. बघा, कुठच्याही उद्योगपतीला आमचा विरोध नाही, कोणी काही चांगलं करत असेल आम्ही विरोध करणार नाही, पण आज ईस्ट इंडिया कंपनीपेक्षा भयानक प्रकार हा मुंबईत आणि महाराष्ट्रात सुरू केलेला आहे.